लक्ष न्यूज सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती जे पत्रकारेचा दुरुपयोग करतात जे ब्लॅकमेल आहेत जे इश्यू वाढवत आहेत बदनामी करतायत जर त्यांनी बदनामी केली त्या संदर्भातले वेगळे सेक्शन आहेत जर त्यांनी ब्लॅकमेल केलं त्या संदर्भातले वेगळे सेक्शन आहेत फक्त आपण पुढे येत नाही हा त्याचा मुद्दा आहे आपणच सवय लावलेले काही लोकांनी की त्यांना जमलं जमलं मिटवून टाकायचे असं म्हणून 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 हे लोक मोठे झाले मोठे केलेले आहेत आपण एक दिवशी आला आणि तुम्ही सांगितलं की मला नाही करणार आजच्या बाकी असं नाही करणार तर आम्ही तुमच्या सोबत आहोत कायदा तुमच्या सोबत आहे फक्त तुम्हाला पुढे यायला पाहिजे याच्यामध्ये सत्य असेल तुम्ही ब्लॅकमेल करत असेल तर त्याच्याबद्दल ते पोलिसांनी तक्रार द्या तुम्ही बदनामी करत असेल तर कोर्टात तक्रार द्या बदनामीची केस कोर्टामध्ये चालेल गरज तुम्हाला कोणी जबरदस्ती नाही काही हिशोब असेल ब्लॅकमेल करत असेल तर ती पोस्ट ती केस आमच्याकडे आमच्याकडे येईल तर अशा स्वरूपाच्या गोष्टी असतील तर आम्ही तुमच्याबरोबर सतत आहोत सातत्याने आहोत आणि तुम्ही आणि आम्ही मिळून एक चांगलं आणि सुरक्षित वातावरण या पालघरमध्ये पालघरमध्ये आणि पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि या भोसरमध्ये दे निर्माण करूया आणि या सगळ्या चांगल्या वातावरणाचा फायदा घेऊन या ठिकाणची इंडस्ट्री आणि त्याचे बेस्ट वाढत जाऊ आणि आपल्या देशाचा विकास तुमच्या हातातून आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा